बीड जिल्ह्यातील एकमेव राखीव मतदारसंघ असलेल्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला वेग आला आहे. तसं पाहायला गेलं तर राज्यामध्येच विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी मोर्चेबांधणी जोरात सुरू असतानाच मोठ्या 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 सभा देखील होत आहेत. आपल्यासोबत केज विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार गालफाडे तात्या आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहेत की नेमका कशा पद्धतीनं त्यांचा या ठिकाणी प्रचार आहे, प्रचार दौरे सुरू आहेत तात्या तुमचे.
गेल्या 6 महिन्यापासून केज अंबेजोगाई मतदारसंघामध्ये संपूर्ण मतदारसंघ खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मी पिंजून काढलेला आहे. 9 सर्कल आणि 2 शहरं मिळून अशा 11 विभागामध्ये हा मतदारसंघ बांधला गेलेला आहे. पूर्वेला अंबेजोगाई, पश्चिमेला नांदूरघाट हे सर्कल आणि दक्षिणेला ग्रीन बेल्ट आणि उत्तरेला डोंगरपट्टा अशा प्रकारच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये या मतदारसंघाची रचना आहे. परंतु मतदारसंघामध्ये फिरत असताना गेल्या 46 वर्षापासून मतदारसंघ राखीव आहे, परंतु ज्या जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे त्या जातीचा एक इंचसुद्धा विकास आणि प्रगती झालेली आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं त्या जातीचा उमेदवार जर यापूर्वी इतर पक्षांनी दिला असता तर नक्कीच त्या जातीचा, त्या धर्माचा, त्या व्यक्तीचा विकास होण्यासाठी हातभार लागला असता, किंबहुना विकास झाला असता. परंतु मतदारसंघाची SC category असल्यामुळं उमेदवार तो जरी दिला असला तरी त्याचा उपभोग इतर सेठजी, इतर भटजी अशा प्रकारचा उपभोग घेत असल्यामुळं खऱ्या अर्थानं या मतदारसंघावर, या कार्यकर्त्यांवर, या SC कॅटेगरीवर खूप मोठ्या प्रकारचा अन्याय झालेला आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रमेश तात्या गालफाडे हा पर्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. संपूर्ण मतदारसंघाची पायपीट आणि घोडदौड माझ्याकडनं याच्या 6 महिने अगोदरच झालेली आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त आता मतदारांनी ठरवलेलं आहे, येत्या 20 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं इंजिनचं बटन दाबून रमेश तात्या गालफाडे यांना पर्याय म्हणून या दोन्ही मतदारांना, या दोन्ही उमेदवारांना मतदार प्रचंड कंटाळलेला आहे, त्याचा रोष हा त्या निवडणुकीच्या माध्यमातून ते व्यक्त करणार आहेत.
एकंदरीत सध्या महायुतीकडून namita mundada, महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे आहेत देखील आहे आणि त्यांचे समजा आता स्टँडिंग आमदार त्यांना रिटर्न महायुतीकडून त्यांना तिकीट दिलेलं आहे. त्यांचं देखील मागील काही वर्षापासून त्यांचं काम आहे, साठेंचं देखील काम आहे. त्या दोघांना तुमचं आव्हान असणार आहे.
काम कामाचा गुरु आहे. आपण जरी म्हणत असताल की त्या दोघांचंही मला आव्हान आहे, परंतु मतदारसंघात फिरत असताना आव्हान हा काही मला दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी मतदाराचा रोष आणि राग व्यक्त होतोय. रस्ते, लाईट, पाणी, नाल्या आणि इतर ज्या काही प्राथमिक गरजा आणि सुविधा असतात त्या अजिबात यांच्याकडनं पूर्ण झालेल्या नाहीत. फक्त ह्या सर्व विकास हा कागदावर दिसतोय. 2000 कोटीची कामं आणली, 3000 कोटीची कामं आणली आणि मग ती गेली कुठं? जर तुम्ही एवढे पैशाचं बजेट आणलं असेल, एवढे पैसे जर तुम्ही ह्या कामावर खर्च केले असेल तर तो कामं ही आपल्याला दिसली पाहिजे ना. आम्ही प्रत्यक्ष फिरत असताना खड्ड्यात रस्ता आणि रस्त्यात खड्डा अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. लोकांना पियायला पाणी नाही, गावामध्ये लाईट नाही, अशा विविध त्रस्त अशा काही घटनांनी लोक त्रस्त झालेले आहेत आणि याचा राग ह्या दोन्ही उमेदवारावर काढणार आहे. कारण याच्या अगोदर या दोन्ही उमेदवारांना या निवडणुकीच्या माध्यमातून तिकीटं दिली होती आणि जनतेची सेवा करायची त्यांना संधी होती, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून कुठल्याही प्रकारचा विकास नाही, कुठलंही काम नाही, रोजगार निर्मिती नाही, युवकांना रोजगारामध्ये स्थान नाही, शेतकऱ्यांना पिकाला वीज मिळत नाही, अशा प्रकारची सगळ्या साईटनी यांनी फक्त आणि फक्त मतदाराला वापरून घ्यायचं काम केलेलं आहे आणि त्याची रिॲक्शन येत्या 23 तारखेला आपल्याला निकालानंतर पाहायला मिळेल.
Mumbai तकच्या प्रेक्षकांना एक गोष्ट तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे की तुम्ही विधानसभा मतदारसंघाच्या राखीव उमेदवारीसाठी तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडे देखील गेलतात, त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला देखील आपण उपस्थित होतात. असं काय झालं की तुम्हाला त्या ठिकाणाहून डावललं गेलं किंवा तुम्हाला काय तिथं शब्द दिलेला होता?
खरं तर गेल्या लोकसभेला या ठिकाणचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं आणि मला खात्री होती की बा त्या कामाच्या जोरावर आपल्याला उमेदवारी मिळेल, परंतु आता तो चर्चेचाच विषय राहिलेला आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. परंतु माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जो विश्वास टाकला आणि तो विश्वास 100% मी त्यांचा सार्थ करेल. त्याचं कारण असं आहे की आपण पाहिलेलं आहे या दोन्ही उमेदवारांना याच्या अगोदर खूप जनतेने संधी दिलेल्या आहेत, परंतु त्या संधीचं यांना सोनं करता आलं, यांना कुठलंही काम करता आलं नाही. या अगोदर विविध उमेदवार जे होते, साधारणतः 4 ते 5 रेसमध्ये वेगळ्या वेगळ्या पक्षाचे उमेदवार होते, परंतु या सर्वांनी त्यांच्यासमोर शरणागती पत्करली. त्याच्यामध्ये व्यवहाराची एक फार मोठं डील झाले असं मला शंका वाटते. कारण ज्या वेळेस आम्ही उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन केलं आणि जनतेला दाखवलं की बाबा आम्ही उभं राहणार आहे. परंतु ज्यावेळेस डील एखादं होतं, एखादी मांडवली होती, सेटिंग होती, त्यावेळेस ती सेटिंग त्यांच्या मनासारखी झाली असेल असं मला वाटतंय. म्हणून चांगल्या चांगल्या उमेदवारांनी पाठिंबा ह्याच उमेदवार जे होते, साधारणतः 4 ते 5 रेसमध्ये वेगळ्या वेगळ्या पक्षाचे उमेदवार होते, परंतु या सर्वांनी त्यांच्यासमोर शरणागती पत्करली. त्याच्यामध्ये व्यवहाराची एक फार मोठं डील झाले असं मला शंका वाटते. कारण ज्या वेळेस आम्ही उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन केलं आणि जनतेला दाखवलं की बाबा आम्ही उभं राहणार आहे. परंतु ज्यावेळेस डील एखादं होतं, एखादी मांडवली होती, सेटिंग होती, त्यावेळेस ती सेटिंग त्यांच्या मनासारखी झाली असेल असं मला वाटतंय. म्हणून चांगल्या चांगल्या उमेदवारांनी पाठिंबा ह्याच उमेदवारांना दिलाय. म्हणजे ह्यांना विकास नको आहेत, ह्यांना फक्त सत्ता आणि सत्तेतनं पैसा आणि एकमेकाचं सेटलमेंट करण्यामध्ये ह्यांना चांगलं वाटतंय. परंतु मी त्याच्यामध्ये न जाता मी फक्त या केज आंबेजोगाई मतदारसंघाचा विकास, कार्यकर्त्यांचा विकास, युवकांना हाताला काम देणार आहे. लाईट, रस्ते, पाणी ह्या छोट्याशा गरजा ह्या माझ्याकडनं लगेच तात्काळ पूर्ण होतील. परंतु खऱ्या अर्थानं इथला शेतकरी सदन झाला पाहिजे, इथल्या लाईटचा प्रश्न मिटला पाहिजे, इथल्या रस्त्याचा प्रश्न मिटला पाहिजे, या ठिकाणच्या दवाखान्याचा प्रश्न मिटला पाहिजे. या भागामध्ये फिरत असताना मला गायरानाचा फार मोठा प्रश्न वाटतो. हा मतदारसंघ ज्या जातीसाठी राखीव आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी लोखंडी सावरगाव येथे हे अस्थी आहेत, तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांना न्याय देण्यासाठी एक सुसज्ज असं मी विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं स्मारक बांधून वेगवेगळ्या पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये साधण्याचं काम करणार आहे.
मनसेचे raj thackeray यांची सभा काही आपल्यासाठी घेण्यात येणार आहे का, किंवा बीडमध्ये कुठं त्यांची सभा असणार आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे दिनांक 14 तारखेला दुपारी 12 वाजता केज या ठिकाणी त्यांचा झंझावाती प्रचार सभेचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि मी स्वतः उमेदवार म्हणून मला ताकद देण्याचं काम त्यांच्या सभेच्या माध्यमातून होईल. राजसाहेब ठाकरे म्हटले की आपल्याला सर्वांना ठाकरे शाही माहिती आहे, खळखट्याक या प्रकारचं आंदोलनही माहिती आहे आणि त्याच पद्धतीचं रमेश तात्या गालफाडे यांना या केज आंबेजोगाई शहरामध्ये, या केज आंबेजोगाई मतदारसंघांनी ज्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे, तर ती राजसाहेब ठाकरे कशा पद्धतीने त्यांच्या ठाकरे शैलीमध्ये या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान आपल्या सर्वांसमोर व्यक्त होतील.
तर हे होते मनसेचे उमेदवार रमेश तात्या गालफाडे. आणि Kej Vidhansabha मतदारसंघामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी महायुतीकडून namita mundada, महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे आणि मनसेकडून Ramesh Galphade अशी तिरंगी लढत त्या Kej Vidhansabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळत असली तरी येणाऱ्या काळामध्ये मतदार नेमकं कुणाला कौल देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. रोहिदास हातागळे, केज बीड.